हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सुबोध संध्याकाळचे 6 वाजण्याची आतुरतेने वाट पाहत होता. आज सकाळी 10 वाजताच अजयचा फोन आला होता की आज तो एका लग्नासाठी मुंबईला आलेला आहे. रात्री नाशिकला परत जाणार आहे. संध्याकाळ मोकळीच आहे तर नक्की घरी येतो असं म्हणाला. सुबोधलाही आज संध्याकाळी काहीच काम नव्हतं, त्यामुळे तोही अवश्य ये, वाट पाहतोय असं म्हणाला. सुबोध एकदम खुशीत होता. अजय आज तब्बल 6 वर्षांनी भेटणार होता. सुबोधला त्याचं लहानपण आठवलं. शाळेत असताना एकमेकांना भेटल्याशिवाय त्याचा एकही दिवस जात नव्हता. एकाच बेंचवर बसायचे ते दोघं. शाळा संपली आणि कॉलेजसाठी सुबोधने मुंबई गाठली. अजय तिथेच तालुक्यातील कॉलेजमध्येच गेला. घरची शेतीवाडी असल्यामुळे त्याला BSc agri व्हायचं होतं. तेव्हा अधूनमधून ते संपर्कात असायचे. कधीतरी ठरवून भेटायचेही. पण सुबोध इंजिनिअरिंगनंतर MS करण्यासाठी USला गेला. 3 वर्ष जॉब करून मागच्याच महिन्यात तर इथं परत आला. आई बाबा दोघेही आजारी होते म्हणून आता तर आई बाबा USला परत जाऊच नको असं सांगत होते. बरोबर 6ला 5 मिनिटे बाकी असतानाच दारावरची बेल वाजली. सुबोधने दार उघडलं. दारात अजयच उभा होता. सुबोधने दारातच त्याला मिठी मारली. अरे हो हो, मला आत तर येऊ दे, अजय म्हणाला. सॉरी, तुला पाहून मला एवढा आनंद झालाय ना की माझ्या लक्षातच आलं नाही तू दारातच उभा आहेस ते. ये ये, आत ये. सुबोधने त्याचा हात घट्ट पकडून त्याला आत घेतला. सोफ्यावर बसवलं. AC चालू केला. त्याला आवडतं तसं अगदी थंडगार पाणी दिलं. अरे सुबोध, घरात कोणीच नाही, तू एकटाच आहेस? काका काकू वहिनी कुठे गेले सगळे? अजयने विचारले. आई बाबा दोघंही गेलेत पुण्याला एका लग्नासाठी, 2 दिवसांनी परत येतील. आणि सुनीता गेली आहे तिच्या मावशीकडे, तिच्या मावस बहिणीचं डोहाळजेवण आहे म्हणून रात्री येईल परत. बरं ते जाऊ दे सगळं, तू कसा आहेस, कसे चालले आहेत तुझे शेतातले नवीन प्रयोग? खूप पसारा वाढवला आहेस असं ऐकलं. छान वाटलं ऐकून, काहीतरी वेगळं करतोयस, सुबोध म्हणाला. हो, चालू असतं काहीतरी माझं. तू कसा आहेस? एवढी वर्ष USला राहूनही जराही बदलला नाहीस, तसाच आहेस, प्रेमळ, प्रत्येक चांगल्या गोष्टीचं मनापासून कौतुक करणारा, अजय म्हणाला.
बरं, मी आता आपल्यासाठी मस्त चहा करतो आणि मग आपण बाहेर जाऊ, गप्पा मारू, छानशा हॉटेलमध्ये जेवू. तुला किती वाजेपर्यंत निघायचं आहे? सुबोधने विचारले. मी 9:30ची ओला बुक केली आहे माटुंग्याहून, माझ्या मामाच्या घरून. यांच्याच मुलीचं लग्न होतं ना, अजय म्हणाला. ठीक आहे, चल तर चहा पिऊ, मी तयार होतो आणि लगेच निघू, सुबोध म्हणाला. चहा पाणी उरकून दोघेही घराबाहेर पडले. घराबाहेर पडण्यापूर्वी सुबोधने आपलं वॉलेट चेक केलं. त्यात 2000ची एक नोट आणि बाकी सगळ्या 500 आणि 200च्या नोटा होत्या. त्यांनी बाहेरच जेवायचं ठरवलं होतं. चौपाटीवर फिरून दोघेही जेवणासाठी छानशा हॉटेलमध्ये गेले. अजयच्या आवडीचे सगळे पदार्थ मागवले. 1934 रुपये बिल झालं. सुबोधने बिलासाठी 2000ची नोट ठेवली. उरलेले सगळे पैसे टीप म्हणून ठेवले. दोघेही हॉटेलच्या बाहेर पडले. परत लवकरच नाशिकला अजयच्या शेतावर भेटण्याचे ठरवून दोघेही आपापल्या घरी निघून गेले. सुबोध एकदम खुशीत शीळ वाजवत घरी आला. बेल वाजवली. दार सुनीताने उघडले. घरात गेल्या गेल्या सुबोधने अजय आल्याचा सगळा वृत्तांत आपल्या नेहमीच्या स्टाईलने हातवारे करत सांगितला. सुनीतानेही मावशीच्या घरातल्या समारंभाचे साग्रसंगीत वर्णन केले. दोघांनाही जेवायचं नव्हतं, त्यामुळे थोडा वेळ टीव्ही पाहून दोघंही झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे सुबोध आपलं सगळं आवरून पेपर वाचण्यासाठी सोफ्यावर बसला. पेपर वाचता वाचता त्याचं लक्ष समोरच्या टिपॉयकडे गेलं. तिथे त्याला घड्याळ दिसलं. जवळ जाऊन पाहिले तर ते अजयचेच असल्याचे त्याला लक्षात आलं. अजयला वेगवेगळ्या ब्रँडचे महाग घड्याळ वापरायचा फार शौक होता. हे घड्याळसुद्धा असंच महागडं होतं. Gold plated diamond state. अजयच्या घरी फोन करून त्याला सांगू, नाहीतर उगाचच तो शोधत बसेल. वेळेवर घरी पोहोचला की नाही ते पण विचारू, असा विचार करत सुबोधने अजयच्या घरचाच फोन लावला. त्याच्या घरचा नंबर लक्षात ठेवायला अगदी सोपा असल्यामुळे सुबोधच्या पक्का लक्षात होता. त्याने फोन लावला. हॅलो, कोण बोलतंय? पलीकडून आवाज आला. मी सुबोध बोलतोय, अजयचा मित्र. आपण कोण बोलताय? सुबोधने विचारले. मी विजय, अजयचा भाऊ. विजय का? ओळखलं का मला? अरे काल अजय आला होता माझ्याकडे. रात्री लगेच परत गेला नाशिकला. त्याचं घड्याळ इथंच विसरला. म्हटलं फोन करून सांगावं. काय म्हणाला सुबोध? अजय आला होता? कसं शक्य आहे? विजय पलीकडून आश्चर्यचकित आवाजात म्हणाला. अरे कसं शक्य आहे म्हणजे, तो इथे लग्नासाठी आला होता. मला त्यानेच फोन केला होता. आमच्या घरी आला, मग आम्ही बाहेरच जेवलो आणि तो नाशिकला परत गेला, सुबोध म्हणाला. सुबोध, तुला बहुतेक काहीच माहिती नाही असं दिसतंय. अरे अजय 2 वर्षांपूर्वीच एका रोड ॲक्सिडेंटमध्ये गेला. आई घरातच पडली आणि पायाला फ्रॅक्चर झालं. तिलाच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घरी येत होतो.
एका सगळ्यांनी भरलेला ट्रक भरधाव वेगाने आला आणि त्याच्या गाडीवर आदळला. एका मिनिटात सगळा खेळ खल्लास. बाबांनी तेव्हापासून अंथरूणच धरलंय. आमच्या घरातला सगळा आनंदच नाहीसा झाला रे. विजय आवंढा गिळत बोलला होता. सुबोध एकदम सुन्न झाला. त्याला दरदरून घाम फुटला. फोन त्याच्या हातातून कधी गळून पडला हे त्याला कळालंच नाही. त्याचे लक्ष टिपॉयकडे गेले. आता तिथे घड्याळ दिसत नव्हतं. तो आणखीनच घाबरला. सोफ्याच्या शेजारीच असलेल्या साईड टेबलवरच त्याचं वॉलेट पडलेलं होतं. ते त्यानं सहज उघडलं. आता तर त्याची पाचावरच बसली. वॉलेटमध्ये 2000ची नोट जशास तशी असलेली त्याला दिसली. त्याला पक्कं आठवत होतं की आपण फक्त एकच 2000ची नोट आपल्या पाकिटात ठेवली होती, जी आपण हॉटेलमध्ये खर्च केली. मग ही नोट आता कुठून आली? तो अगदी बधीर झाला. एका पाठोपाठ हे सगळं काय चाललंय त्याला काहीच कळत नव्हतं. पण हे सगळं काहीतरी विचित्र आहे अशी त्याची मात्र आता खात्री पटली. आणि त्याने जोरात सुनीता अशी किंकाळी फोडली. आवाज एवढा मोठा होता की सुनीता धावतच किचनमधून बाहेर आली. अरे सुबोध, काय झालं? एवढा का तू घाबरला आहेस? तुला घाम बघ किती आलाय. काय होतंय तुला? भूत भूत आहे नक्कीच, सुबोध लटपटत म्हणाला. अरे कसलं भूत? कुठून आलं हे भूत? अगं आत्ता मी अजयच्या घरी फोन केला होता आणि त्याच्या भावाने विजयने अजय 2 वर्षापूर्वीच रोड ॲक्सिडेंटमध्ये गेला असं सांगितलं. मग काल कोण आलं होतं? आम्ही हॉटेलमध्ये गेलो, खूप गप्पा मारल्या. तो नाशिकला रात्रीच परत गेला आणि मी घरी आलो. काहीतरीच काय? काल रात्री तू कुठे बाहेर गेला होतास? मी मावशीकडून 10 वाजता आले तर तू ढाराढूर झोपला होतास. बेल वाजवूनसुद्धा दारसुद्धा उघडलं नाहीस. मी माझ्याकडच्या चावीने लॅच उघडलं. नाही सुनीता, अगं असं काय करतेस? मी तुला रात्री घरी आल्यावर अजय आला होता ते सगळं सांगितलं नाही का? मला खात्री आहे काहीतरी गडबड आहे. सगळंच कसं एकाएकी गायब होतंय. आधी घड्याळ, खर्च केलेली 2000ची नोट परत पाकिटात जशास तशी, आणि आता विजय तर सांगतोय अजय 2 वर्षांपूर्वीच गेला म्हणून. नक्कीच भुताटकी आहे. मला काही सुचतच नाही, सुबोध घाम पुसत म्हणाला. अरे सुबोध, काय हा वेडेपणा? भूत वगैरे काहीही नसतं. हे सगळे आपल्याच मनाचे खेळ असतात. तुला काहीतरी भास होत असतील, सुनीता त्याला धीर देत म्हणाली. काहीतरी भुताटकीच आहे. काल अजय पण खूप वेळा भूताचे त्याला गावात आलेले अनुभव सांगत होता. भूत पिशाच योनी नक्की असते. मला तर आता खात्रीच पटली आहे, भूत आहे. तेच हे सगळं घडवून आणतंय. भूत भूत, सुबोधचं किंचाळणं काही थांबतच नव्हतं.
आता मात्र सुनीताही थोडीशी घाबरली. नेमके आईबाबा घरात नव्हते. सुबोधचं काहीतरी खरंच बिघडलंय हे तिच्या लक्षात आलं. त्यांच्या लग्नाला आता 2 वर्ष होऊन गेली होती, पण यापूर्वी सुबोधला असा कधीच कसलाही भास झाला नव्हता. आता डॉक्टरांना बोलवायला पाहिजे असं सुनीताने विचार केला. त्यांच्या फॅमिली डॉक्टरांना, डॉक्टर सान्यांना बोलवायचं तिने ठरवलं. डॉक्टर येईपर्यंत तिने सुबोधला हॉलमधल्या दिवाणवर झोपवलं. डॉक्टर साने आधी त्यांच्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर राहत होते. पण मागच्याच महिन्यात शेजारीच झालेल्या नवीन टॉवरमध्ये 11व्या मजल्यावर ते शिफ्ट झाले होते. सुनीता डॉक्टरांना बोलवायला त्यांच्या घरी गेली. डॉक्टर साने आले. आल्या आल्या सुबोधच्या खांद्यावर थोपटत म्हणाले, काय झालं सुबोध? तुला म्हणे भूत दिसलं? अरे वेड्या, एवढा तू शिकलास, फॉरेनला 4-5 वर्ष राहून आलास आणि तूही भूत पिशाच अशा गोष्टींवर विश्वास ठेवतोस? कमाल आहे. भूत वगैरे काही नसतं, हे सगळे आपल्या मनाचेच खेळ आहेत. ती एक प्रकारची मानसिक अवस्था आहे. आपल्या अंतर्मनात दडलेल्या गोष्टी कधीकधी असे काहीतरी भास निर्माण करतात. कधीकधी जागेपणीच आपण स्वप्न बघतो आणि ते स्वप्न एवढं लांबतं की सगळं प्रत्यक्ष घडतंय असंच वाटू लागतं. तसंच काहीसं झालंय तुझ्या बाबतीत, डॉक्टर त्याला तपासत म्हणाले. काही घाबरू नकोस, मी तुला औषध देतो, तुला जरा जास्तच झोप येईल. उद्यापर्यंत तू एकदम ठणठणीत होशील. या दोन दोन गोळ्या जेवणानंतर घे, तू जास्तच झोपशील, पण काळजी करू नकोस. काही वाटलं तर मला तसं कळव. गोळ्या छोट्या कागदी पाकिटात घालून ते पाकिट टिपॉयवर ठेवून परत सुबोधच्या खांद्यावर थोपटत डॉक्टर निघून जातात. 5 मिनिटांनी सुनीता चेहरा पाडून घरी आली. लगेच ती सुबोधला म्हणाली, अरे खूप वाईट बातमी आहे. आज सकाळीच डॉक्टर साने हार्ट अटॅकने गेले. सुबोध ताटकन उठून उभा राहतो आणि जोरजोरात ओरडतो, मग त्याला आता तपासून गेले ते कोण होते?